लग्नाचा आमिष दाखवून 30 वर्षीय तरुणीसोबत गेल्या 7 वर्षांपासून शरीरसंबंध ठेवणाऱ्या PWDमधील अधिकाऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक केली आहे. योगेश पाटील हा अलिबागमध्ये कार्यरत आहे. 7 वर्ष लग्नाचे आमिष दाखवून शारीरिक शोषण केल्याचा आरोप पीडित तरुणीने केला. फेसबुकवरून ओळख झाल्यानंतर तरुणीची योगेश पाटील यांच्याशी मैत्री झाली होती. त्यानंतर दोघे एकमेकांना भेटले. योगेश पाटील याने तिला त्याच्या रूमवरही भेटायला बोलवलं होतं. तेव्हा तरुणीला त्याने लग्न करू असं सांगितलं आणि शरीर संबंध ठेवले. यानंतर त्याने अनेकदा लग्न करायचं असल्याचं सांगत त्याने शरीर संबंधाची मागणी केली. पण 4 वर्षानंतर दोघांमध्ये वाद सुरू झाले आणि शेवटी लग्नाचा विषय योगेश पाटील हे टाळू लागले. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच तरुणीने पोलिसात तक्रार दाखल केली. याबाबत मिळालेली माहिती अशी की पीडित तरुणीची आणि योगेश पाटील यांची सोशल मीडियावर ओळख झाली होती. त्यानंतर दोघांमध्ये मैत्री झाली आणि भेटू लागले. योगेश पाटील याने तरुणीला प्रपोज केलं आणि लग्न करायचं असल्याचं सांगितलं. मुलीने याबाबत आईबाबांशी बोलून लग्न करायचं असल्याचंही घरी सांगितलं. दरम्यान 2018मध्ये योगेश याने तरुणीला घरी बोलवून शरीर संबंधाची मागणी केली. माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझ्यासोबत लग्न करेन असं तो तिला म्हणाला. यानंतर योगेशने वाशी इथं एका लॉजवर तिच्याशी शरीर संबंध ठेवले. योगेश हा पीडित तरुणीला महिन्यातून 3 ते 4 वेळा भेटायला बोलवत असे. भेटल्यावर त्यांच्यात शरीर संबंध व्हायचे. त्यावेळी तरुणी लग्नाबाबत विचारायची, मात्र योगेश तिला घरी बोलता असं म्हणून टाळायचा. कोरोनाच्या काळात पीडितेच्या वडिलांचं निधन झालं. त्यानंतर योगेशच्या घरी जाऊन तरुणीने प्रेमसंबंधाची माहिती दिली. तेव्हा योगेशची आई काहीच बोलली नाही. पुन्हा 2021मध्येही पीडित तरुणीने लग्नाबाबत योगेशच्या आईकडे विचारणा केली. तेव्हा आईने तरुणीला योगेश तुझ्याशी लग्न करण्यास तयार नसल्याचं सांगितलं. तेव्हा तरुणीला धक्का बसला आणि तिने जीवन संपवण्याचा देखील प्रयत्न केला. योगेशसोबत तिने बोलणंही बंद केलं होतं. दरम्यान योगेश लग्नाबाबत खोटं बोलत असल्यानं त्याच्याशी बोलणं बंद केल्याचं तरुणीने म्हटलं. त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी तरुणीने त्याला शुभेच्छा देण्यासाठी कॉल केला. तेव्हापासून दोघांमध्ये व्यवस्थित बोलणं होत होतं. पण पुन्हा लग्नाबाबत विचारताच योगेशने वाद घातला आणि पीडितेचा नंबर ब्लॉक केला. तरुणी क्लासला गेली असताना तिथे जाऊन योगेशने वाद घालत तिला मारहाण देखील केली. यानंतर तरुणीने पोलिसात तक्रार दाखल केली. लग्न करू असं वचन देत शारीरिक संबंध ठेवल्याचा आरोप पीडित तरुणीने योगेश पाटील याच्यावर केला आहे.